आरवली सोनसुरे येथील प्रसिद्ध वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी नवरात्रीचं औचित्य साधून सोनसुरे येथे सुंदर असं अष्टभुजाधारी देवी दुर्गा मातेचं वाळूशिल्प साकारलं आहे. पाहूयात.
नमस्कार. वाळूशिल्पाच्या माध्यमातून सर्व भाविकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.